मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून स्टार प्रवाहावर रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेली घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका दाखल झाली आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांची पसंती मिळताना दिसते. नुकत्याच सुरू झालेल्या या मालिकेत आता एक नवी एंट्री होणार आहे. तर स्टार प्रवाहावरील गाजलेल्या मालिकांपैकी एक असलेली फुलाला सुगंध मातीचा 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेचं कथानक, कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. तर आता याच मालिकेत झळकलेली एक अभिनेत्री घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर काही दिवसापूर्वीच फुलाला सुगंध मातीचा मधील जिजक्का म्हणजेच अभिनेत्री अदिती देशपांडे हिची लग्नाची बेडी या मालिकेत दमदार एंट्री झाली. त्यानंतर आता फुलाला सुगंध मातीचा मधील दिशाच्या भूमिकेत झळकलेली अभिनेत्री भाग्यश्री दळवी ही घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत दिसणार आहे. या संदर्भात तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. तर भाग्यश्रीने मेकअप रूममधला व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे, निकिता बनून माझा नवीन प्रवास सुरू होत आहे. नवीन मालिका, नवीन टीम, नवीन काम. गणपती बाप्पा मोरया. बघायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अभिनेत्रीच्या या पोस्टवर चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केलेला दिसतोय. तर भाग्यश्रीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने याआधी बऱ्याच मालिकांमध्ये काम केले, जसं की खरंच तिचं काय चुकलं, दार उघड बाई, सांग तू आहेस का, भाग्य दिले तू मला अशा बऱ्याच मालिकांमध्ये भाग्यश्री विविधांगी भूमिकेत झळकली होती. तर या नव्या भूमिकेसाठी भाग्यश्री हिला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.